नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. डॉ.गिरीश मेहता यांना मिळाली फेलोशिप. प्रियदर्शनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे एरोनॉटिकल विभागाचे माजी विभाग प्रमुख यांना गव्हर्निंग कौन्सिलद्वारे एरोनॉटिकल सोसायटी ऑफ इंडियाचे फेलोशिपसाठी त्यांची निवड झालेली आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये स्थापित एरोनॉटिकल सोसायटी ऑफ इंडिया ही वैमानिक, विमानचालन आणि एरोस्पेस क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण संस्था आहे. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे सोसायटीचे पहिले पेट्रॉन इन चीफ होते. वैमानिक आणि संबंधित क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी व्यक्तींना प्रतिष्ठित फेलोशिप पदव्या दिल्या जातात. डॉक्टर मेहता हे एरोनॉटिकल आणि संबंधित क्षेत्रातील त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल एरोनॉटिकल सोसायटी ऑफ इंडियाने फेलोशिप देऊन त्यांना सन्मानित केलेले आहे. डॉक्टर मेहता यांच्या प्रभावी कामगिरीच्या यादीमध्ये मेक्सिको दोन हजार अकरामधील यंग डेलिगेट अवॉर्ड, बारा पेटंट आणि ऐंशीहून अधिक शोधनिबंध यांचा समावेश आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तीन पी एच डी झालेले आहेत आणि त्रेचाळीस पदव्युत्तर विद्यार्थ्यांना त्यांचे अभ्यासक्रम पूर्ण केलेले आहे. डॉक्टर मेहता यांनी मार्गदर्शन केलेले दहा नाविन्यपूर्ण विद्यार्थ्यांचे प्रोजेक्ट्स विविध I I टीमध्ये प्रकाशित झालेले आहेत आणि A S M E award Congress company ध्वनिशास्त्रावर ते सध्या काम करीत आहे. त्यांना फेलोशिप मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक आणि शुभेच्छाचा वर्षाव त्यांच्यावर होत आहे. त्यांचे सहयोगी प्राध्यापक त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदनसुद्धा केलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.